तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आणि अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे संपूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की यामध्ये तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या जाणार आहेत. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. बऱ्यापैकी महिलांना पंधराशे रुपयाचा जो काही हप्ता होता ऑक्टोबर महिन्याचा, तो बऱ्यापैकी महिलांच्या मोबाईलवरती जमा झालेला आहे, बँकेमध्ये जमा झालेला आहे. पण काही महिलांना मात्र अजूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. त्यासाठी बरीच कारणं आहेत, कारण की काही बँकांमध्ये काही बँकांमध्ये लाडकी बहिणीचे पैसे जमा झालेत आणि काही बँकांना त्यातून वगळण्यात आले. म्हणजे असे काही बँका आहेत की त्या बँकांमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले नाहीयेत आणि काही महत्त्वाच्या बँका आहेत त्यामध्ये देखील पैसे जमा झाले. त्या कोणत्या बँका आहेत, तुमचं कोणतं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये खातं आहे, हे सगळं तुम्हाला तपासून बघायचं आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत की नेमकं कोणत्या बँकांमध्ये पैसे जारी झालेले आहेत आणि कोणत्या बँकांमध्ये होणार नाहीत, ह्या गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची दुसरी एक अपडेट आहे, ती म्हणजे अठरा नोव्हेंबर पर्यंत लाडकी बहीण योजनेचं ई केवायसी करण्याची तारीख आहे. परंतु काही त्यामध्ये देखील अडचणी निर्माण झालेल्या आहेत. काही महिलांना ई केवायसी करताना अडचणी येत आहेत. पहिली गोष्ट तर अशी आहे की ई केवायसी करताना बऱ्यापैकी सर्व्हर फुल जाम असते, कारण की महाराष्ट्रातून महाराष्ट्रभरातून सगळ्या महिला एकदाच त्या सर्व्हरवरती ई केवायसी करत आहेत, म्हणून लवकर ई केवायसी होत नाही आणि जरी झाली तर त्यामध्ये देखील बऱ्याच अडचणी निर्माण होताना आपल्याला दिसत आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेणार आहोत. ज्यांना कुणाला पैसे अजूनही पडलेले नाहीत किंवा ज्यांचं ई केवायसी पूर्ण झालेलं नाहीये किंवा होत नाहीये त्यांच्यासाठी नेमकं काय अपडेट आहे, किंवा ई केवायसी नाही झाली तर नेमकं काय होणार आहे, किंवा एखाद्या महिलेने समजा चुकीची माहिती भरलेली आहे आणि ई केवायसी केली किंवा नाही केली तर नेमका त्याचा काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुम्ही व्हिडिओ पाच मिनिटाचा शेवटपर्यंत नाही बघितला तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. कदाचित तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येणं बंद होऊ शकतं आणि बंद का झाले याचं कारण देखील तुम्हाला समजू नाही शकत. त्यामुळे म्हणतोय व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करायचं आहे. बघा, ज्या पद्धतीने सरकारनं घाईघाईमध्ये ही योजना सुरू केली होती, सर्व लाडक्या बहिणींना या योजनेमध्ये सामावून घेतलं होतं. ज्यावेळी योजना सुरू झाली त्यावेळी लाडक्या बहिणींचं जे काही फॉर्म आहेत ते सगळ्यांचे भरून घेतले आणि सगळ्यांना सरसकट पैसे सुरू केले होते. परंतु जेव्हा आर्थिक बोजा सरकारवरती पडायला लागला, जेव्हा सरकारला कळायला लागलं की हा आर्थिक बोजा विनाकारण काही गोष्टींमुळे पडतोय, जसं की जे काही अपात्र आहेत लाडक्या बहिणी त्यांचा देखील भुर्दंड सरकारला म्हणजे त्यांना देखील पैसे द्यावे लागते, तो आर्थिक भुर्दंड सरकारला भोगावा लागत होता. मग अशा वेळी नेमकं काय केलं पाहिजे किंवा अशा वेळी नेमकी कशी कात्री लावली पाहिजे या संदर्भात विचार झाल्यानंतर एक गोष्ट केली की E K Y C. E K Y C कशासाठी केली तर ई केवायसीमुळे समजून जाईल की तुमच्या पतीचं उत्पन्न किती आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये उत्पन्न किती आहे, तुम्ही खरंच त्या गटामध्ये मोडता का की ज्यांना पंधराशे रुपये दिल्यानंतर त्यांचा परिवार चांगल्या पद्धतीने चालू शकतो, किंवा तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर तुम्हाला ह्या योजनेची गरज नाही असं सरकारला वाटतं. त्यामुळे ते काय करतात, ई केवायसी करायला सुरुवात केलेली आहे आणि ई केवायसीच्या माध्यमातून ते तपासत आहेत की नेमके खरे खऱ्या लाडक्या बहिणी कोणत्या आहेत की ज्या पात्र आहेत या ह्याच्यासाठी आणि कोणत्या अपात्र आहेत किंवा जे विनाकारण एका घ बरेच नियम होते की एका घरामध्ये दोन अविवाहित महिला असतील तर त्या देखील याचा लाभ घेऊ शकत नाहीत, किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर ते ला लाभ घेऊ शकत नाही, तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर लाभ घेऊ शकत नाही, किंवा एवढी एवढी शेती असेल तर लाभ घेऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी तपासण्यासाठी ई केवायसीचा पर्याय सरकारने समोर आणला आहे, परंतु एकत्रित आणि खूप कमी कालावधी दिला आहे. तुम्हाला गोष्टी समजल्या पाहिजेत. कमी कालावधी यासाठी की ह्या गोष्टीला चार महिने देऊ शकले असते, परंतु ते दोन महिन्याचा वेळ दिला, कारण की त्यांना शेवटी कसं असतं माहिती आहे का, लाडकी बहीण योजनेमधून भरपूर सरकारला आर्थिक भुर्दंड येतोय, त्यामुळं जे काही चुकीचे आहेत लाभार्थी ते चुकीचे लाभार्थी त्यांना वगळायचे, त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. मग आपल्याला काय करायचंय, आपल्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत का, आपल्या अकाउंटला पैसे का जमा होत नाहीत, हे थोडंसं आपल्याला बघायचंय. पहिली गोष्ट आहे, जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या ई केवायसी करत असताना तुम्ही जेव्हा पतीचं आधार कार्ड जोडता तेव्हा पतीचे सगळे डिटेल्स ते सरकारकडे तर ऑलरेडी आहेतच, तर त्यावरून कळतं की इन्कम टॅक्स भरतात का वगैरे नाही. तर इन्कम टॅक्स भरत असतील तर इन्कम टॅक्स भरणारे जर तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचे पती वगैरे असतील तर मग तुम्हाला कदाचित त्या लाभापासून वंचित ठेवलं जाऊ शकतं. किंवा मग तुमच्याकडे शेती किती आहे, तुमचं आर्थिक उत्पन्न किती आहे, तुम्ही आर्थिकरित्या सक्षम किती आहेत, हे सगळं बघितलं जाणार आहे. त्यामुळे जर खोट्या पद्धतीने तुम्ही जर अर्ज केला असेल लाडक्या बहिणींनो, तर हे खोट्या पद्धतीचे अर्ज आज ना उद्या बंदच होणार आहेत. त्यामुळे ई केवायसी करणं तर बंधनकारक आहेच, परंतु त्यातल्या त्यात ई केवायसी मधून जे काही चुकीचे किंवा चुकीचे म्हणण्यापेक्षा जे काही अपात्र आहेत त्या अपात्र महिलांना त्यातून काढलं जाणार आहे. ठीक आहे. मग काही महिलांना आता बँकेत पैसे जमा व्हायला सुरुवात झाली, म्हणजे काही असे जिल्हे आहेत की ज्यामध्ये पैसे अकाउंटमध्ये पडलेले आहेत, मॅसेज आलेला आहे, सरकारने पाठवलेले आहेत पैसे, परंतु काही असे जिल्हे आहेत किंवा काही अशा महिला आहेत ज्यांना अजून देखील पैसे आले नाहीत. मग त्यांचा संभ्रम असा आहे, मग कुठेतरी त्यांना त्रुटी आढळलेली आहे, तो संभ्रम दूर करून मग त्या पैशाचं वितरण केलं जाणार आहे. आता राहिला पर्याय अठरा नोव्हेंबरपर्यंत जे काही तुम्हाला डेट आहे ते डेट वाढणार आहे का, तर डेट वाढो की न वाढो तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचं आर ई केवायसी दिवस दिवसा होत नसेल तर संध्याकाळी उशिरा तुम्हाला ई केवायसी करून घ्यायची आहे. आता अजून एक संभ्रम आहे, तो असा आहे की लाडक्या बहिणींचं ई केवायसी करत असताना समजा एखाद्याचे वडील हयात नाही आहेत किंवा एखाद्याचा पती हयात नाही आहेत तर मग काय करायचं, तर या संदर्भात कुठलाही सरकारनं अजूनही म्हणजे प्रसिद्धीपत्रक जारी केलेलं नाहीये किंवा ऑथोराईज काही लेटर त्यांनी दिलेलं नाहीये की असं असं करा म्हणून. परंतु काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर असं समजलेलं आहे की लाडक्या बहिणींना जर समजा वडील नसतील किंवा पती नसतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमधल्या एका व्यक्तीचं आधार कार्ड तिथे जोडू शकता, जेणेकरून काय होईल की सरकारला त्या संदर्भात ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण होईल. परंतु बऱ्याच वेळा असं होतंय की महिला घाबरून की माझी योजना बंद होईल म्हणून ई केवायसी करत नाहीत. मुळात ई केवायसी करणं फार गरजेचं आहे, कारण की जर तुम्ही दुर्लक्ष केलं आणि ई केवायसी नाही केली तरी देखील तुमचं ते जे काही लाभ आहे तो बंद पडणार आहे. त्यामुळे ई केवायसी करणं गरजेचं आहे. असंही तुमचा लाभ समजा तुम्ही चुकीच्या पद्धतीने चुकीच्या मार्गाने जर तुम्ही त्यासाठी पात्रच नाहीयेत आणि तरी देखील तुम्ही जर घेतलेला असेल लाभ आत्तापर्यंतचे पैसे घेतलेले असतील तर तो लाभ बंद होऊ शकतो. परंतु तुम्ही अपात्र आहेत, तुम्ही लाभ घेतलाय आणि तरी ई केवायसी करत नाहीये, ते असंही बंद होणार आहे. त्यामुळे काय करायचं, केवायसी करून घ्यायची. केवायसी केल्यानंतर जे काय असेल ते समोर येईल, जे काय असेल ते तुम्हाला जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुमच्या अकाउंटला दर महिन्याला जसे आतापर्यंत पैसे पडत आलेले तसे पडत राहतील आणि जर तुम्ही पात्र नसाल तर मग तुमचे पैसे बंद होतील. ई केवायसी न करता असेही ते बंदच होणार आहेत, त्यामुळे ई केवायसी करून घेणं गरजेचं आहे. आता पैसे काय आज उद्या अकाउंटमध्ये तुमच्या पडतीलच, कारण की ते टप्प्याटप्प्यानं जिल्हा वाईज चाललेलं आहे, त्यामुळे त्याची चिंता नाही करायची. अठरा नोव्हेंबर तारीख जवळ येते, त्यामुळे लवकरात लवकर ई केवायसी करून घेणं फार गरजेचं आहे, फार बंधनकारक आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. मला फक्त एक सांगा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघताय आणि तुमचं ई केवायसी संदर्भात जर काही अडचण असेल किंवा तुमचं लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही प्रश्न असेल, तुमचं काही मत असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करून सांगायचं नेमकी काय अडचण आहे. नक्कीच आम्ही प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही तुमचं सोल्युशन करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे चिंता न करता फक्त केवायसी पूर्णपणे व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. अठरा नोव्हेंबर ही तारीख आहे, ती वाढेल की नाही याबद्दल अजून कुठलीही शाश्वती नाही, परंतु आपलं कर्तव्य काय की अठरा नोव्हेंबरच्या आधी आपण केवायसी कुठल्याही परिस्थितीमध्ये करून घेणं. भलेही आपण अपात्र आहे तरी आपण लाभ घेतलाय, आपण भलेही आपले डॉक्युमेंट व्यवस्थित नाहीत आणि लाभ घेतलाय, तर घाबरायचं नाही, कारण ई केवायसी न करता देखील ते असंही बंद पडणार आहे. त्यामुळे त्यापेक्षा केवायसी केलेली कधीही चांगली. त्यामुळं लाडक्या बहिणींना एवढंच आहे सांगणं की केवायसी करून घ्या. तुमचे जे काही महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत ते पंधराशे रुपये चालू राहतील, कारण की एकदा तुम्ही केवायसी नाही केली आणि त्यातून बाद झाला तर पुन्हा एकदा एंट्री त्या याच्यावरती होणार नाहीये, त्या स्कीममध्ये घेतलं जाणार नाहीये. त्यामुळं महत्त्वाचं आहे केवायसी लवकरात लवकर करून घेणे आणि ज्यांना पैसे येत नाहीयेत त्यांचे पैसे देखील येणं लवकरात लवकर सुरू होईल आणि ज्यांना आलेले आहेत त्यांना तर काही विषयच नाहीये, पण सगळ्यांनी केवायसी करणं मात्र सध्याची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेजारा पाजाऱ्याला मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.